आहे, मी 2009 पासून इथं काम करते, पण जशी जॉईन झाले तसं एकही वर्ष आमचं असं नाहीये की आमचे पगार रेग्युलर झालेत. आम्ही प्रत्येक वेळी 7-8 महिन्याचा पगार थांबला की आम्ही लोक इथं येतो आणि म्हणतो की आमच्या मागण्या एकच असतात की आम्ही जे कष्ट केलेत, प्रत्येक जण कमवतो, कशासाठी कमवतो? महिना अखेर आपले पैसे येतील, आपल्या मुलाबाळांना आपण खर्च करू, घर भागवू, मुलांचं शिक्षण करू. आणि ह्या आमच्या ज्या मागण्या आहेत त्या चुकीच्या आहेत का? आम्ही इथं थांबलोय तर आम्हाला धमकी देण्यात आली की तुम्ही इथनं उठा आणि कामावर रुजू व्हा, नाही रुजू झाले तर आम्ही पोलिसांना बोलवू. जर पोलिसांच्या आणि प्रशासनाच्या, शासनाच्या याच्यामध्ये नजरेमध्ये जर हा गुन्हा असेल की तुम्ही कष्ट केलेले पैसे मागताय, तर आम्ही जी कारवाई होईल त्या कारवाईला सामोरं जायला आम्ही तयार आहोत. आमच्यावर काय केस व्हायची ती होऊ द्या, आम्ही आमचा हक्काचा पैसा मागतोय. आम्हाला बोलण्यात येतं की तुम्ही उठा आणि कामावर जा, नाहीतर वरती ऑडिटोरियम मध्ये चला, आम्ही तिथं बोलू. का म्हणून बोलायचं? आम्ही उन्हात काम केलंय, आम्ही पावसात काम केलंय, आम्ही हिवाळ्यात काम केलंय, आम्ही इथं रस्त्यावर काम केलंय, मग आम्ही पैशाच्या बाबतीत बोलायला का म्हणून ऑडिटोरियम मध्ये जायचं? प्रत्येक वेळी आम्ही तेच केलेले आहे. आम्ही इथं थांबलो की आम्हाला वर नेण्यात येत आहे, तिथं चार भिंतीच्या आम्हाला सांगण्यात येत आहे आमचे आमचे संस्थेचे असे प्रॉब्लेम आहेत. आम्ही ऍक्सेप्ट करतो ना, एवढी मोठी संस्था आहे, त्यांच्या अडचणी आहेत, पण आम्ही छोटे माणसं आहेत. तुमच्या कोटी कोटी रुपयांचे प्रश्न आहेत ना, ते कोटी रुपयांना आम्हाला घेणं देणं नाही. आमचा 1000 रुपये पगार आहे, तुमचे कोटी तुम्हाला. आम्हाला धमक्या देण्यात येतात पोलिसांच्या, का म्हणून? आम्ही गुन्हा केलाय का? आम्ही आणि आम्हाला सांगण्यात येतं तुम्हाला राहायचं तर राहा, नाही तर काम सोडून जा. आम्ही सगळेजण जायला तयार आहेत. आमचा आहे थोडा 8 महिन्याचा पगार हातात टाका, आम्ही सगळे सोडायला तयार आहेत. आम्हाला धमकी आहे. मी 2000